अमित गोरखे. ते तपश्चर्या करावीच लागते, त्याच्याशिवाय होत नाही काही, थांबायलाच लागतं.
सभापती महोदय,
आपलं बोलायचं निघून द्यायचं असं नसतं.
धन्यवाद. मी या ठिकाणी बाब क्रमांक 267, पृष्ठ क्रमांक 207, वैद्यकीय शिक्षण
नाही, देईल ना नंबर. असं एवढं इम्पेशंट मला तर आश्चर्य वाटतं. एक तास सुद्धा झाला नाही अजून सुरू.
नॅशनल मेडिकल कमिशनने जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार डिस्ट्रिक्ट रेसिडेन्सी प्रोग्राम लागू करण्यात आला आहे.
क्रमाने चालले मी बरोबर. प्रत्येक पक्ष एक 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 होणार.
आपल्या राज्यात याची अंमलबजावणी 2022 पासून करण्यात येत आहे.
तुम्ही मध्ये किती ओरडला तरी काही परिणाम होणार नाहीये.
सर्व पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना दुसऱ्या वर्षी जिल्हा किंवा ग्रामीण रुग्णालयात प्रत्यक्ष सेवा देण्यात यावी लागते. यामध्ये डॉक्टरांना पगार दिला जात असतो. याच महिन्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1.25 वर्षाचा मुलगा सर्पदंशमुळे मृत्यू पावला. पावशी या छोट्या गावात घडलेली ही घटना आहे. आज ग्रामीण भागात निवासी डॉक्टरांची संख्या कमी आहे. जर हा DRP programme पूर्ण क्षमतेने राबवल्यास ग्रामीण भागातील लोकांना चांगले डॉक्टर्स उपलब्ध होतील. नवीन डॉक्टर्स भरती करण्यापेक्षा ही योजना राबवल्यास सरकारवरचा आर्थिक ताणही कमी होणार आहे. बाब क्रमांक 230, 203, पृष्ठ क्रमांक 134, सामाजिक न्याय विभाग. मी याद्वारे आपले लक्ष वेधू इच्छितो की लहुजी वस्ताद साळवे आयोगाच्या एकूण 68 शिफारसी स्वीकारल्या असून त्यापैकी 19 शिफारसी ह्या अण्णाभाऊ साठे महामंडळ संबंधित आहे. पण आज या महामंडळामार्फत सातत्याने शासनाकडे 442 कोटी रुपयांची मागणी होत असून सुद्धा आजपर्यंत हा निधी पहिल्या टप्प्यामध्ये 232 कोटी रुपये व दुसऱ्या टप्प्यामध्ये 214 कोटी रुपयांची मागणी झालेली आहे. पण आजही ती मागणी पूर्ण नाही आहे. आज अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण संस्था RT साठी 200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात यावी यासाठी वेळोवेळी शासनाकडे मागणी करण्यात आली होती. पण आज तागायात या RT साठी कुठलाही निधी उपलब्ध झाला नाही. RT चालवण्यासाठी बार्टीच्या माध्यमातूनच काही कोटी रुपये वर्ग करण्यात आलेले आहेत, तरी या RT साठी 200 कोटी रुपये तातडीने त्या ठिकाणी मिळावेत अशी मी विनंती या ठिकाणी करणार आहे. बाब क्रमांक 328, पृष्ठ क्रमांक 245, सांस्कृतिक कार्यमंत्री या ठिकाणी आहेत. मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो, वृद्ध साहित्यिक व वृद्ध कलावंत मानधन योजनेअंतर्गत शिराळा व अनेक जिल्ह्यातील कलाकारांना मानधन 2012-13 पासून मंजूर असून 2024 पासून ते मिळालेले नाही. आधार कार्ड देखील लिंक करण्यात आलेले नाही. त्यामुळे राज्यभरात अनेक प्रकार असे निदर्शनात आलेले आहेत. वयोवृद्ध मानधन निवड संख्या या ठिकाणी वाढवण्यात आली पाहिजे. लोककलावंतांचे हक्काचे आर्थिक विकास मंडळ या ठिकाणी केले पाहिजे. राजर्षी शाहू महाराज ज्येष्ठ साहित्यिक व वयोवृद्ध कलावंत मानधन सन्मान योजना दरवर्षी किमान 500 पात्र लाभार्थ्यांची निवड या ठिकाणी करण्यात आली पाहिजे. सांस्कृतिक मंत्रालयाद्वारे पोर्टलद्वारे कलाकारांची जर नोंद झाली तर खऱ्या ज्येष्ठ कलाकारांना याचा न्याय मिळू शकतो. आणि म्हाडांच्या घरामध्ये कलाकारांना 2% एवढा आरक्षित घरे तर ती 10% केली तर कलाकारांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने न्याय मिळू शकेल. बाब क्रमांक 7, पृष्ठ क्रमांक 7, गृह खातं, गृहमंत्री, शासन दरवर्षी राजकीय व सामाजिक आंदोलनातील प्रलंबित खटले मागे घेण्याचा शासन निर्णय काढत असते. मात्र शासन निर्णय झाल्यानंतर यासाठी असलेल्या समितीची बैठक एकदाच होते. ती दर महिन्याला घेऊन ज्या आंदोलनात सार्वजनिक व खाजगी मालमत्तेचे नुकसान झालेले नाही असे किरकोळ स्वरूपाचे गुन्हे मागे घेण्यात यावेत. यामध्ये मुंबई पोलीस ॲक्ट अंतर्गत अनेक ठिकाणी दाखल झालेल्या गुन्ह्यांची देखील समावेश करण्यात यावा ही शासनाला मी याद्वारे विनंती करतोय. बाब क्रमांक 222, पृष्ठ क्रमांक 146, सार्वजनिक आरोग्य विभाग. रक्तदान केल्यानंतर ज्या रक्ताच्या काही टेस्ट केल्या जातात, ज्यामध्ये HIV करिता एलिझा ही टेस्ट केली जाते. जर व्यक्ती सुदृढ असेल तर त्याने रक्तदान केले असता एलिझा ही टेस्ट पुरेशी ठरत नसल्याचे दिसून येत आहे. 2012 ते 2022च्या 10 वर्षात संक्रमित रक्त दिल्याने जवळजवळ 1442 निष्पाप नागरिकांना HIVची लागण झाल्याची बाब समोर आली असल्याचे समजते. मध्य प्रदेश, कर्नाटक, सिक्कीम, जम्मू काश्मीर या राज्यात शासनाने PPP तत्वावर नॅट म्हणजेच न्यूक्लिक ॲसिड टेस्ट या प्रभावी चाचणीचा वापर करून केल्याचे समजते. ही चाचणी आपण प्रायोगिक तत्वावर रक्तपेढ्यांमध्ये राबवू शकतो अशी विनंती मला शासनाला या निमित्ताने करायची आहे. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण यामध्ये बाब क्रमांक 7 व पृष्ठ क्रमांक 4.
काय बसल्या बसल्या कशाला हे करत बसल्या? हां, नाही नाही, ते सांगताना लक्षात येते का मान शोधतायत ते, असं नाही.
पान शोधतोय.
नवीन नवीन सदस्य आहे ना, पहिली टर्म आहे ना, त्याच्यामुळे होतं तसं.
सामान्य प्रशासन विभाग, पूरक मागणी क्रमांक 4, 2042, सचिवालयन सर्वसाधारण सेवा, बाब क्रमांक 4 व पान क्रमांक 5 आहे. यामध्ये ई गव्हर्नन्स प्रकल्पाद्वारे राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्या सेवाविषयी बाबींचे स्वयंचालन करण्याकरता मानव संसाधन व व्यवस्थापन प्रणाली विकसित करण्यासाठी रुपये 10 कोटी 34 लाख इतक्या अतिरिक्त निधीची तरतूद करण्याचे ठरवले आहे. परंतु राज्यभरात विविध विभागातील अनेक महत्त्वाची पदे रिक्त असताना सामान्य प्रशासन विभागाकडून याची तात्काळ दखल घेण्याची आवश्यकता असून 2025-26च्या आर्थिक वर्षात रिक्त असलेली सर्व पदे भरून बेरोजगार युवक युवतींना न्याय देण्याची आवश्यकता आहे. तसेच 2005 नंतर शासकीय सेवेत रुजू झालेल्या सर्व अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन करावी. तसेच ई गव्हर्नन्ससाठी इतक्या मोठ्या प्रमाणात खर्च करण्याऐवजी शासनाच्या उपलब्ध असणाऱ्या संगणक प्रणालीवर कमीत कमी खर्च अधिक करून अधिकारी व कर्मचारी सेवाविषयक बाबींचा स्वयंचलित करण्यात यावे अशी मागणी या ठिकाणी मी करत आहे.
देणार ना, क्रमाने चाललंय ना, असं काय करताय तुम्ही? तुम्ही आता आलाय ताई, 10 वाजल्यापासून आले सगळे लोक.
धन्यवाद.